काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते, या राज्याचे माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतुलभाऊ लाहिगडे मित्र परिवारानं सुंदर अशी शर्यत घेतली. आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.
सुटला गाडी क्रमांक 16 सुटला आणि 16 मध्ये 4 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय 16वा गट विजेता? इकडे 3 नंबरवरती पुसेगावकर आहेत, 4 नंबरवरती खालापूरकर आहेत आणि तिकडे 5 नंबरवरती खालापूरकर आहेत. लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला म्हाताऱ्यानं बाजी मारली. गाडी क्रमांक 16चा निकाल, 16चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री सोमजाई माता प्रसन्न हनुमंत सेठ पिंगळे घोडवले खालापूर रायगड या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या पप्पू ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आयुष अमर माळी भोपर आणि कोराळेकरांचा या ठिकाणी म्हातारा राणा पळाला आणि त्यांच्याबरोबर या ठिकाणी रुद्रा पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांनी. या बैलगाडी क्षेत्रामधला एक जुना आणि जाणता ड्रायव्हर, 6.25 फूट उंचीचा हा पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरचा.
वळवा 17 वळवा, 17चे बैलगाडी मला गाड्या वळवा आणि गाड्या उभ्या करा.
गाड्या क्रमांक या मैदानात.